पाऊस काय सरकारच्या ताब्यात आहे काय? आणि सरकारच्या ताब्यात असतं तर मग खरी मजा आली असती. सत्ताधाऱ्याच्या वावरात पाणी मावलं नसतं, विरोधक बांधाव बसून मेला असतं. आणि पाऊस जर कधी ग्रामपंचायतीच्या ताब्यात असता तर मग खरी मजा. पॅनॉल टू पॅनॉल पाऊस. वार्ड नंबर एक मोकार पाऊस, वार्ड नंबर टू थेंबाट नाही. आता तुमच्याकडे नगरपालिका आहे का ग्रामपंचायती? मग तुम्हाला नाही खरी मेक माहिती. खरी मेक पंचायतीत पाहिजे, खेड्यावरची असती ना खरी मेक खेड्यावर. सात माणसं ग्रामपंचायतीला निवडून यायला कंप्लीट चार लाख रुपये लागत. खांब्यान, बाटलीन, फुटाणीन, खोकीन, दीड महिना.